समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
नमस्कार, कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपल्यासोबत आहेत कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकारी डॉक्टर मीना शेंडकर मॅडम. पुण्यामध्ये 2 दिवस राज्यातील सर्व महत्त्वपूर्ण अधिकारी आणि राज्याचे शिक्षण मंत्री यांची नुकतीच एक परिषद झाली आणि या परिषदेमध्ये खऱ्या अर्थानं बोलबाला होता तो कोल्हापूर जिल्ह्याचा, कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षण विभागाचा. या निमित्तानं आज आपण बोलणार आहोत कोल्हापूर जिल्ह्याच्या प्राथमिक विभागाच्या शिक्षण अधिकारी डॉक्टर मीना शेंडकर यांच्याशी. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
मॅडम, महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री यांच्यासोबत आपण काही सादरीकरण त्या ठिकाणी केलं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीचं काम शिक्षण विभागात सध्या सुरू आहे त्याचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कौतुक केलं गेलं. नेमकं कशा पद्धतीनं त्या कामकाजाची तिथं मांडणी केली गेली याबद्दल आपण काय सांगाल?
राज्यस्तरीय शिक्षण परिषद होती नुकतीच 19 आणि 20ला बालेवाडीला. राज्यस्तरीय शिक्षण परिषदेमध्ये राज्यातले सर्व शिक्षण अधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी आणि महानगरपालिकेचे आयुक्त, त्याचबरोबर राज्याचे सेक्रेटरी, कमिशनर सर, बाकी सर्व डायरेक्टर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्याचे शिक्षण मंत्री स्वतः त्या परिषदेला उपस्थित होते. आणि त्या परिषदेचं ज्यावेळी पत्र दिलं होतं त्यावेळी पत्रामध्येच त्यांनी असं सांगितलं होतं की ज्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना असं काही विशेष उपक्रमांचं सादरीकरण करणार असेल तर त्यांना संधी दिली जाईल असं मेन्शन केलेलं असल्यामुळे आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या उपक्रमांचं सादरीकरण करणार आहोत हे ऑलरेडी कळवलेलं होतं. आता या सादरीकरणामध्ये खरं तर खूप लिमिटेड वेळ होता. आपल्याकडे खूप काम आहे कोल्हापूरमध्ये, पण ते लिमिटेड वेळेचा विचार करता आपण एक चारच उपक्रमांचं तिथं सादरीकरण केलं होतं की जेणेकरून आपल्याला पॉईंट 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 सांगता येतील. आणि हे सगळं सादरीकरण झाल्यानंतर विशेषतः मला सांगायला असं आवडेल की CO सरांनी एक असं वाक्य सांगितलं की आम्ही खूप वेळेचा विचार करता खूप म्हणजे मर्यादित कालावधी असल्यामुळे ठराविकच मुद्दे या ठिकाणी सांगितलेले आहेत. त्यांनी निमंत्रित केलं माननीय मंत्री महोदयांना, सेक्रेटरी सरांना आणि कमिशनर सरांना की तुम्ही या कोल्हापूरमध्ये, मी स्वतः तुम्हाला 3 तासाचं शिक्षण विभागाचं प्रेझेंटेशन देतो.
अरे वा.
तर म्हणजे इतकं काम आपण कोल्हापूरमध्ये करतो. याच्यातलं जे सादरीकरण झालं ते जे मुद्दे होते ते 4 मुद्दे असे होते की आपलं जे सादरीकरण झालं त्याच्यामध्ये शिंगणापूरची जी क्रीडा प्रशाला आहे ह्या क्रीडा प्रशालेचं सादरीकरण झालं. आपणास माहीत असेल ह्या शिंगणापूर क्रीडा प्रशाला ही एक राज्यामध्ये जिल्हा परिषदेमार्फत चालवली जाणारी ही एक विशेष शाळा आहे आणि याच्यामध्ये आजपर्यंत 5 खेळाडू असे आहेत, आपले विद्यार्थी आहेत ते, की जे इंटरनॅशनल लेवलवर रेसलिंगमध्ये मेडल होल्डर आहेत.
मॅडम.
म्हणजे आपला जिल्हा परिषदेचा विद्यार्थी नॅशनल लेवलवर नाही तर इंटरनॅशनल लेवलवर जातो आणि तिथे जाऊन तो कॉम्पीट करतो. ही आपल्यासाठी खूप जमेची गोष्ट आहे. मग त्याच्यासाठी आपण वेगळं काय करतो की जसं आपण मुलांना डाएट देतो, मुलांना आपण ट्रेनिंग देतो, मुलांना हॉस्टेल फॅसिलिटी देतो, मुलांना आपण स्पोर्टचे किट देतो, स्पोर्टचे शूज देतो. म्हणजे एवढं यश का मिळतं तर त्याच्या मागचे जे काही कष्ट आहेत, त्याच्या मागचा जो काही विचार आहे तो खरं त्या दृष्टीनं तिथे सांगितला गेला आणि त्यामुळे ते एक विशेष ॲप्रिशिएशन आपल्याला की शिंगणापूर क्रीडा प्रशालेसाठी मिळालं. दुसरं जे काही आपलं सादरीकरण झालं ते आपलं जे समृद्ध शाळांचा आपण 5 वर्षाचा प्लॅन केलेला आहे. आपला असा प्लॅन आहे की समृद्ध म्हणजे सीओ सरांनी खूप चांगली गोष्ट त्या ठिकाणी सांगितली की जनरल असं होतं प्रशासनामध्ये की व्यक्ती बदलली की त्यांनी ज्या काही सुरू केलेल्या योजना आहेत किंवा त्यांनी सुरू केलेले कार्यक्रम आहेत ते गुंडाळले जातात किंवा वेगळे नवीन कार्यक्रम येतात, मागे पडतात थोडे, म्हणजे विचार बदलतो, त्याच्या मागचं काही थॉट प्रोसेस बदलते त्याच्यामुळे.
बरोबर. ते मागे पडतात. हां. बरोबर.
पण त्याच्यामध्ये साहेबांनी असं सांगितलं की आम्ही अशा पद्धतीनं प्लॅन केलं की आम्ही पूर्ण 5 वर्षाचा प्लॅन तयार केला आणि 5 वर्षाचा प्लॅन तयार करून सर्व लोकप्रतिनिधींना किंवा आपले जे काही DPCची सभा होते, DPCच्या सभेमध्ये संपूर्ण प्रेझेंटेशन दिल्यामुळे आत्ता जे विद्यमान आपले सर्व लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी तो मान्य केला आणि तो मान्य केल्यामुळे पुढचे 5 वर्ष हेच सगळे मंडळी असणार आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे नवीन कोणी ऑफिसर आला तर हा पूर्ण प्लॅन आपला पुढच्या 5 वर्षापर्यंत एक्झिक्यूट होईल आणि त्यामुळे पूर्ण 5 वर्षामध्ये 100% शाळा आम्ही कशा समृद्ध करणार आहोत याचा एक आम्ही प्लॅन केलेला आहे आणि तो एक प्लॅन त्या ठिकाणी सादर केला गेला.
फॉलोअप होईल. भौतिक सुविधा सगळ्या त्याच्यामध्ये.
भौतिक सोयी सुविधा म्हणजे आपण 24 प्रकारच्या भौतिक सोयी सुविधा आयडेंटिफाय केलेल्या आहेत की प्रत्येक शाळेला काय असावं, जसं वर्गखोली असावी, टॉयलेट असावं, हँडवॉश स्टेशन असावं, रेन वॉटर हार्वेस्टिंग असावं, त्याच्यामध्ये सोलर बसवलेले असावे, CCTV असावे, तशा सगळ्याच बाबी.
मला वाटतं लोकप्रतिनिधी तुम्ही एक एक शाळा हे दिलेली आहे काय, काय म्हणतो आपण?
आम्ही लोकप्रतिनिधींना असं सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या मतदार आता आपलं 100% शाळा करणारच आहोत आम्ही, तुम्ही फक्त आम्हाला सांगा की पहिल्या वर्षी कुठल्या घ्यायच्या, दुसऱ्या वर्षी कुठल्या घ्यायच्या, तिसऱ्या कुठल्या घ्यायच्या आणि चौथ्या वर्षी, पाचव्या वर्षी, असं एक तुम्ही आम्हाला सांगा.
हां.
100% शाळा करायच्यात. प्रायोरिटी ठरवताना थोडंसं आपल्याला 2-3 गोष्टी असतात की मोठ्या पटसंख्येच्या शाळा आधी कव्हर व्हाव्यात जेणेकरून जास्त विद्यार्थ्यांना आपल्याला त्याचा म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये 4 प्रकार केलेले आहेत.
अगोदर बरोबर. फायदा होईल.
एक ग्रीन फील्ड स्कूल म्हणून एक प्रकार केला की पूर्णची पूर्ण शाळा आपण डिमॉलिश करणार, पूर्ण शाळा आपण नवीन करणार. दुसरं रेट्रोफिटिंग. रेट्रोफिटिंगमध्ये काय की एखादी अशी शाळा असते की आपण जे 24 सोयी सुविधा देणार आहोत त्याच्यापैकी काही 10-12 सुविधा असतील, बाकीच्या सुविधा नसतील तर त्या बाकीच्या नवीन सुविधा द्यायच्या आणि पूर्ण शाळा समृद्ध शाळेप्रमाणे करणे.
नसतं.
तिसरी एक अशी कॅटेगरी आपण केलेली की अशा काही आपल्या शाळा रिमोट असतात. जसं कलेक्टर सरांनी मागे एक आजरा तालुक्यामध्ये ह्याचा आपला शाळा प्रवेशोत्सव होता, त्या दिवशी सरांनी धनगरवाड्याची शाळा व्हिजिट केलेली होती आणि ती मला वाटतं काय शाळा होती, I think
धनगरवाडा शाळेत निवड व्हिजिट केली.
एक शिक्षकी शाळा होती.
एक शिक्षकी शाळा होती आणि ती शाळा केल्यानंतर सर म्हटले की आपण अशा शाळांना पण एक विशेष कॅटेगरी द्यायला पाहिजे.
बरोबर.
म्हणून अशा काही रिमोट अतिदुर्गम ज्या काही आमच्या शाळा आहेत, अतिदुर्गम शाळांसाठी एक स्वतंत्र कॅटेगरी केली की त्याच्यासाठी एक आपण स्वतंत्र निधी राखीव ठेवूया. आणि कधी कधी असं होतं की इमर्जन्सी असे काही रिपेरिंग आपल्याला करावं लागते की वादळ आलं, वारं आलं, पाऊस आला, पत्रे उडून गेले, भिंत पडली, असं काही होते, तर अशी इमर्जन्सी असे एक 4 प्रकार आम्ही केलेले आहेत.
हं. पडझड झाली काय? बरोबर.
आणि अशा पद्धतीनं पुढच्या 5 वर्षामध्ये सर्व लोकप्रतिनिधींनी ज्याप्रमाणे आपल्याला परवानगी दिलेली आहे किंवा मान्यता दिलेली आहे त्याप्रमाणे 5 वर्षामध्ये सगळ्या शाळा आपण समृद्ध शाळा करणार आहोत. म्हणजे 5 वर्षानंतरचं कोल्हापूर हे समृद्ध शाळांचं कोल्हापूर असेल.
त्याचबरोबर मॅडम शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा आपण बघितलं तर मिशन अंकुर असेल किंवा मला वाटते मध्ये सुद्धा आपला याच्यामध्ये उत्कर्ष आहे.
येस, मिशन उत्कर्ष. हां,
या सगळ्यामध्ये आपण आघाडीवर राज्यात आहोत. तर त्यानिमित्तानं काय सांगाल?
ते 2 उपक्रम तर खूप विशेष वाटले. अर्थात मला स्वतःला फारच छान वाटलं त्यासाठी, कारण दोन्ही उपक्रमामागचा थॉट असा आहे, मिशन अंकुर. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कोल्हापूर PGIमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे, कोल्हापूर परखमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे.
हं.
पण का आहे? त्याच्या मागचा उद्देश असा, म्हणजे त्याच्या मागचं कारण असं आहे की आपण मिशन उत्कर्ष अभियान सुरू केलं होतं. मिशन उत्कर्ष अभियान सुरू करताना असं होत होतं मागचे काही वर्ष की आपण दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर होतो, पण कधीही कोल्हापूर पहिल्या क्रमांकावर PGIमध्ये आलेलं नव्हतं किंवा परखमध्ये पण आलं नव्हतं.
हं.
मग त्यावेळी माझी आणि सरांची अशी चर्चा झाली होती. एक मीटिंग असते आपली, डायरेक्ट ते डिस्ट्रिक्ट क्वालिटी सेल म्हणून मीटिंग घेतली जाते आणि त्या मीटिंगमध्ये आमची अशी चर्चा झाली होती की आपण जर असे आयडेंटिफाय केले की जे काही आपले 600 गुण आहेत PGIला, मग ह्या 600 गुणांमध्ये नेमके कुठे गुण आपल्याला कमी पडतात, त्याचे 3 सोर्स आहेत.
हं. हं. गुण कमी पडतायत. हं.
एक युडायस जो डेटा आपण फिलअप करतो तो एक डेटा सोर्स आहे.
बरोबर.
दुसरा डेटा सोर्स आहे की जे नॅशनल अचिव्हमेंट सर्वे केला जातो त्या सर्वेमध्ये आपल्याला जे गुण पडतात तो एक दुसरा डेटा सोर्स आहे. आणि तिसरा जो डेटा सोर्स आहे तो असा आहे की आपण जे काही केंद्र शासनाने किंवा राज्य शासनाने वेगवेगळ्या लिंक आपल्याला पाठवल्या जातात आणि त्या लिंकमध्ये आपलं पार्टिसिपेशन काय आहे, मेरी मेरी माटी मेरा देश सारखे असे जे काही उपक्रम आहेत, अशा उपक्रमांमध्ये आपलं किती पार्टिसिपेशन आहे, अशा सगळ्या पार्टिसिपेशनवरून ते गुण आपल्याला त्या त्यावेळी मिळतात.
हं.
मग ह्याच्या सगळ्याचा आम्ही अभ्यास केला. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या हातात काय होतं तर नॅशनल अचिव्हमेंट सर्वे होता की ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट परफॉर्मन्स दिला तर त्याच्यामध्ये गुण ॲटोमॅटिकली आपले वाढणार होते.
हं, हं.
आणि दुसरं जो युडायस डेटा आपण भरतो ना, त्या डेटा जर मध्ये आपण फोकस केला, शाळा टू शाळा मॉनिटर केलं तर आपले काही कामं न करता पण आपले एक 40-50 गुण वाढणार होते.
हं. बरोबर. आपण त्याच्यामध्ये सुद्धा राज्यात प्रथम आलेलो आहोत.
पहिले आलोत, कारण आम्ही खूप त्याच्यावर काम केलं.
बरोबर.
आम्ही प्रत्येक डेटा पॉईंट काढला आणि त्याच्यामध्ये उदाहरणार्थ एक अशा काही गोष्टी होत्या की आपल्याकडे काही शाळांनी असं नमूद केलं होतं खेळाचे साहित्य म्हणजे खेळाचं साहित्य आहे का असा एक प्रश्न आहे समजा त्याच्यामध्ये.
हं. हं.
तर खेळाचं साहित्य आहे का, त्याला लागू नाही असं टीक केली होती.
हं.
आता लागू नाही असं होतच नाही ना.
<chuckles>
पहिलीचा वर्ग असेल किंवा 12वीचा वर्ग असेल, पहिली ते 12वीच्या कुठलीही वर्ग चालवणारी शाळा असेल तर लागू नाही असं होतच नाही.
बरोबर आहे. होऊ शकत नाही.
आणि खेळाचं साहित्य नाही असं पण होत नाही.
बरोबर, अगदी.
म्हणजे साधं बॅट आहे, साधं बॉल आहे, साधे डब्बेच आहेत, साधं असं छोटे छोटे छोटे, पण आपल्याकडे खेळाचं साहित्य आहे.
बरोबर आहे.
आणि केंद्र शासित
मग या छोट्या-छोट्या गोष्टींमुळे गुण कमी होत होते.
हां, ह्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे गुण कमी होत होते. किंवा आता रेन वॉटर हार्वेस्टिंग याच्यासाठी आपल्याला 2 गुण होते.
हं.
आता 2 गुण म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही, पण रेन वॉटर हार्वेस्टिंग असा एक साधा कॉन्सेप्ट आहे की पावसाचं पडणारं छतावरचं पाणी तुम्ही एकत्रित गोळा करायचं, पाईपने ते जमिनीमध्ये सोडायचं आणि जमिनीमध्ये ते मुरलं गेलं पाहिजे, म्हणजे झालं रेन वॉटर हार्वेस्टिंग.
हं. हं. बरोबर.
ह्याच्यासाठी काही खूप मोठ्या निधीची गरज नव्हती, पण हा कॉन्सेप्ट लोकांना समजून सांगणं हे आमच्यासाठी टास्क होतं.
बरोबर.
म्हणून आम्ही ना अशा गोष्टी आयडेंटिफाय केल्या होत्या की कुठे आम्हाला मार्क कमी आहेत आणि कुठे आम्हाला सहज मार्क वाढू शकतात. ह्या सगळ्या गोष्टीवरचं आम्ही एक प्रेझेंटेशन केलं. ते प्रेझेंटेशन तालुका तालुक्यामध्ये जाऊन 100% शिक्षकांना मी डायरेक्ट स्वतः तिथे प्रेझेंटेशन केलं होतं. म्हणजे अगदी कागल तालुका असेल, करवीर तालुका असेल, अशा कितीतरी तालुक्यांमध्ये मी स्वतः केले होते. काही एक 3-4 तालुके असे होते की त्या तालुक्यांमध्ये मला जाता आलं नाही, पण माझे उपशिक्षणाधिकारी आणि बाकीची टीम होती त्यांना मी त्या तालुक्यांमध्ये पाठवलं आणि 100% तालुक्यातल्या 100% शाळांतल्या 100% शिक्षकांना आम्ही ते प्रेझेंटेशन दाखवलं की आपण किती छोट्या छोट्या गोष्टीमध्ये म्हणजे आपलं दुर्लक्ष होतं, त्याच्यामुळे आपले मार्क कमी होतात.
हं. होय.
आणि त्या पद्धतीनं हा सगळा डेटा आम्ही फिलअप केल्यामुळे आपण सगळ्यांनी बघितलं की आपण PGI मध्ये पहिले आहोत.
कमी होतात. PGIमध्ये पहिला आला. मला असं हं.
दुसरा जो काही परखचा एक विषय आपण मला विचारला होता.
हां, परत बरोबर.
खरं परखमध्ये पहिलं येण्याचं कारण सांगते. कोल्हापूरला खूप चांगली परंपरा आहे, कोल्हापूरला शिष्यवृत्तीची खूप चांगली परंपरा आहे. आपलं 5वी आणि 8वीला आपण शिष्यवृत्तीचे वर्ग घेतो, तर आपण 4थी आणि 7वीला प्रज्ञाशोध जिल्हा परिषद सेसमधून आपण प्रोव्हिजन केलेली आहे. आणि शिष्यवृत्तीच्या धर्तीवर शिष्यवृत्तीची पूर्वतयारी म्हणून प्रज्ञाशोधचे वर्ग आपण घेतो.
अलीकडच्या वर्गाला.
अलीकडच्या त्याच्या आधीचे जे वर्ग आहेत आपले 3री आणि 6वीचे वर्ग, त्याच्यासाठी आपण टॅलेंट सर्च एक्झाम घेतो.
हं. घेतले. बरोबर.
आता मग असं माझ्या पुढे आलं की आपण पहिली आणि दुसरीला काहीच प्रोग्राम दिलेला नाही आहे, आणि मग पहिली आणि दुसरीची मुलं आपली तयार व्हायला पाहिजेत.
<clears throat> <chuckles>
मग ही मुलं तयार व्हायला पाहिजेत, तर ही खूप म्हणजे काय म्हणतो ना, पायाभूत गोष्ट आहे.
हं.
पहिली आणि दुसरीचे वर्ग तयार होणं ही खूप पायाभूत गोष्ट आहे. जर ही पहिलीची मुलं तयार झाली, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान जर त्यांना आलं तर आपली पुढचे वर्ग ॲटोमॅटिक तयार होतील, पुढच्या शिक्षकांचं कष्ट कमी होईल.
बरोबर.
पण मग याच्यामध्ये काहीतरी युनिकनेस पाहिजे.
बरोबर.
अशी नुसतीच परीक्षा घेतली, नुसतंच मग डिक्लेअर केलं तर काही परीक्षा तर रोजच होते, परीक्षेचं काही शिक्षण विभागाला नाविन्य नाही.
हं.
मग नाविन्य काय? तर मग आम्ही असं केलं, मिशन अंकुर पूर्ण डिझाईन करत असताना एक तर सगळे जे प्रश्न म्हणजे ज्या सगळ्या प्रश्नपत्रिका आम्ही काढल्या त्या प्रश्नपत्रिका पाठांतरावर आधारित नव्हत्या की मुलं तिथं वाचतील, तिथंच पाहतील, तिथेच पाहून उत्तर देतील, त्याच्यावर विचार करून उत्तर देतील.
हं.
एक तर अशा प्रश्नपत्रिका दिल्या होत्या, म्हणजे एक माइंड अप्लाय करावं लागेल त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी.
बरोबर.
ॲप्लिकेशन लेवलचे साधारणपणे असे आम्ही प्रश्न दिले होते, म्हणजे पहिली दुसरीच्या वयोगटाचा विचार करून, एकदम खूप मोठे नव्हते.
बरोबर.
त्याच्यानंतर त्याच्यात दुसरा एक ट्विस्ट, त्याच्यात दुसरा ट्विस्ट असा होता, परीक्षा आम्ही मुलांची घेतली, श्रेणी आम्ही मुलांची काढली, पण परीक्षेच्या आधारे आम्ही शिक्षकांची गुणवत्ता ठरवली.
स्वअभिव्यक्ती म्हणता येईल. बरोबर.
म्हणजे मुलांना आम्ही रिझल्ट नाही दिला, मुलांना नाही सांगितलं की तुला अ श्रेणी मिळाली, तुला ब श्रेणी मिळाली, तुला क श्रेणी मिळाली, पण मुलांना जे मार्क मिळाले त्या मार्कांची आम्ही म्हणजे सरासरी काढली, मुलांच्या मार्कांची सरासरी, पूर्ण जिल्ह्याच्या मार्कांची सरासरी, एक बायसन म्हणून एक फॉर्म्युला आहे आपल्याला इक्विटेड स्कोअर काढण्यासाठीचा, तो फॉर्म्युला लावून हे सगळे मार्क घेऊन आम्ही शिक्षकाची श्रेणी ठरवली.
हं, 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 हं. हं. बरोबर.
त्यामुळे आज आपल्याला असं सांगता येतं पूर्ण जिल्हाभरासाठी की आमच्याकडे अ श्रेणीतले पहिली दुसरीचे शिक्षक कोण आहेत, ब श्रेणीचे कोण आहेत, क श्रेणीचे कोण आहेत.
बरोबर.
आणि ह्या सगळ्यामुळे काय होतं की त्याच्यावर एक मागे असणाऱ्या शिक्षकांवर एक पॉझिटिव्ह प्रेशर बिल्ट होतं की जो ई श्रेणीतला शिक्षक असेल, ड श्रेणीतला शिक्षक असेल, तर ह्या शिक्षकांवर पॉझिटिव्ह प्रेशर, आमचा उद्देश तोच होता की शिक्षकांवर एक मॉरल किंवा नैतिक आपल्यावर एक त्यांना प्रेशर द्यायचं आणि त्यांना वाटलं पाहिजे नाही आपल्याला शिकवलं पाहिजे, आपल्या मुलांना आलं पाहिजे.
प्रेशर. बरोबर. हं. बदल केला पाहिजे. बरोबर.
कारण शिक्षक बोलायला खूप हुशार असतात. त्यांना जेव्हा त्यांचा जेव्हा आपण इंटरव्ह्यू घेऊ, त्यांना आपण जेव्हा काही विचारू ना, ते फार असं रंगवून सांगतात की मी असं शिकवतो, मी तसं शिकवतो, मी हे उपक्रम घेतो, ते उपक्रम घेतो.
हं.
तर शिक्षक काय काय त्याच्या वर्गामध्ये करतो ना, त्याचा इम्पॅक्ट आपल्याला मुलांवर दिसला पाहिजे.
तिथं तुम्हाला दिसून आलं ते अंकुरमध्ये.
हा, आणि मग आम्ही तो थॉट म्हणजे अंकुर त्याच्यासाठी युनिक आहे की आम्ही मुलांची परीक्षा घेतो पण मूल्यमापन आम्ही शिक्षकांचं करतो आणि आम्हाला अपेक्षित असणारा इम्पॅक्ट शिक्षकांवर प्रेशर बिल्ड कर, पॉझिटिव्ह प्रेशर आहे.
हां. बरोबर. शिक्षकाचं केलं. मग याचं प्रेझेंटेशन तिथं झालं का आपलं?
येस, अंकुरचं पण प्रेझेंटेशन झालं आणि ते पण सगळ्यांना आवडलं.
हां.
आणि ह्या सगळ्यामुळे आता त्याच्यानंतर पण आपल्याकडे खूप उपक्रम आहेत, पण वेळेची मर्यादा विचारात घेता एवढे 4 प्रकारचे प्रेझेंटेशन झाले आणि हे सगळ्या गोष्टी खूप ॲप्रिसिएट केल्या.
हं.
म्हणजे असं म्हणता येईल आपल्याला पुरेपूर कोल्हापूर, 2 दिवस फक्त कोल्हापूरची चर्चा होती.
नाही, शिक्षण मंत्र्यांच्याकडून असं स्टेटमेंट येते की कोल्हापूरचा पॅटर्न आम्ही राज्यभर राबवू.
राबवू. येस येस येस, सरांनी तसा उल्लेख केला आणि त्यांनी सांगितलं की एक दिशादर्शक असे उपक्रम कोल्हापूरमध्ये केले गेलेत.
हां.
अर्थात ह्या सगळ्याचं क्रेडिट आपल्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना जातं. सरांनी एक असा उल्लेख केला त्या कॉन्फरन्समध्ये स्वतः की कोल्हापूरला 3 शिक्षणाधिकारी नसून कोल्हापूरला 4 शिक्षणाधिकारी आहेत आणि तो चौथा शिक्षणाधिकारी मी आहे.
हं. <laughs> बरोबर.
मी मुख्य कार्यकारी अधिकारी नसून मी मुख्य शिक्षणाधिकारी म्हणून काम करतो.
<laughs>
<laughs> आणि सरांनी सांगितलं की मी माझा जो काही वेळ आहे ऑफिसला, मी जो काही वेळ देतो ना त्यातला 60% वेळ, 60% वेळ मी शिक्षण विभागात.
शिक्षण.
आणि हे खरं आहे की खूप सारे, म्हणजे मला तर असं वाटतं दिवसभरातून 2 तास 3 तास, आम्ही 2-2 तास तर आमच्याच मीटिंग सुरू असतात, आमचेच विषय सुरू असतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
सर बाहेर असले तरी खूपदा सरांचा कॉल येतो, मॅडम ह्या विषयाबद्दल मला ब्रीफ करा, मॅडम त्या विषयाबद्दल मला ब्रीफ करा, किंवा मी उद्या येणार आहे तर मला ह्या ह्या 4 गोष्टी काढून ठेवा. कधी कधी असं होतं ते वेगळ्या कुठल्या तरी कामाला, म्हणजे प्रवासात, म्हणजे वेगळ्या कुठल्या तरी कामासाठी ते प्रवासात असतात आणि मग त्यांचा सरांचा जेव्हा कॉल येतो ना, मला आठवतं एका एका वेळी सरांनी मला 25-25 विषय लिहून दिलेले आहेत, मॅडम डायरीमध्ये हे सगळे विषय लिहून घ्या आणि मी परवा येणार आहे तर परवा हे 25चे 25 विषय तुम्ही मला ब्रीफ करा.
हं. बरोबर. बरोबर.
म्हणजे एवढे विषय त्यांच्या डोक्यात असतात एज्युकेशन बाबत.
म्हणजे बारकावा त्यांच्याकडे आहे की बाबा शिक्षण विभागात नव्यानं काय करता येईल किंवा काय आपल्याला लोकांना देता येईल.
खूप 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 आणि खूप पॉझिटिव्हिटी आहे, म्हणजे ते असे निगेटिव्ह नाही बघत काही.
बरोबर. बरोबर.
हे बघा, नैसर्गिकरित्या काही गोष्टी अशा आपल्याकडे पण घडत असतील, मी असं म्हणणार नाही की सगळंच काही आपलं चांगलं आहे, पण नॅचरली ते खूप पॉझिटिव्हली प्रत्येक गोष्ट पुढे कशी नेता येईल यासाठी काम करतात.
बरोबर. बरोबर. आता मला माहिती अशी मिळते की मॅडम, आमच्या प्राथमिक विभागाकडचं जे डिजिटायझेशन सुरू आहे अभिलेखांचं, ते सुद्धा 99.99% काम पूर्ण आपलं झालेलं आहे कोल्हापूर विभागाचंही.
झालंय आपलं, झालंय आपलं, झालंय आपलं. आपल्याकडे असं आपण की फोर्जरी वगैरे एकदम प्लेन, म्हणजे सरांच्या केबिनमध्ये पण तसं असतं की सगळे समोर बसताना आपण सगळ्या ह्याच्यावर निर्णय घेतो.
<laughs>
इव्हन तुम्ही ही संघटना म्हणून कितीतरी वेळा तुम्ही मंडळी माझ्याकडे येत असता, आपल्याकडे प्लेन डिसिजन असतात.
बरोबर.
ईच अँड एव्हरी आपल्याकडे प्लेन डिसिजन असतो. बाबा ऑन पेपर हे दिसतंय, हे दिसतंय, हे दिसतंय, हे करू शकतो, हे करू शकत नाही, फाईल एक तर मान्य होईल, अमान्य होईल आणि लगेच जा.
बरोबर.
म्हणजे आपण पेंडिंग ठेवत नाही. सरही काहीही पेंडिंग ठेवत नाही. एज्युकेशनचं तर नाहीच, इतर डिपार्टमेंटचं माहीत नाही मला, पण एज्युकेशनचं सर काहीही पेंडिंग ठेवत नाही. आणि हा सगळा इम्पॅक्ट जो दिसतोय ना, तो सगळं क्रेडिट सीओ सरांचं आहे.
तर हां. अरे
आम्ही तर करतोच, माझं डिपार्टमेंट आहे, मी HOD आहे, मी हे करणारच आहे. कोणीही त्या खुर्चीत बसलं तरी मी त्यांच्यापर्यंत त्या सगळ्या फाईल घेऊनच जाणार आहे. समोरची व्यक्ती त्या फाईलवर रिॲक्ट कशी करते किंवा रिस्पॉन्ड कसे करते ना, त्यावर ते सगळं सक्सेस आहे आणि ते त्यामुळे सगळं क्रेडिट सरांचं आहे.
शेंडकर मॅडम यांचं म्हणणं असं आहे की मी जरी इथं शिक्षणाधिकारी म्हणून काम करत असलो तर CO साहेबांचं चांगलं मॉनिटरिंग त्यांच्यावरती असतं आणि शिक्षण विभागाला जास्तीत जास्त वेळ ते देत आहेत. त्यामुळंच मिशन अंकुर असेल किंवा परख असेल, PG असेल आणि शिष्यवृत्तीसारखा विषय असेल, यामध्ये कोल्हापूर जिल्हा आज त्याचा राज्यामध्ये नाव होते. आणि शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा सांगितले कोल्हापूरचं एक रोल मॉडेल आम्ही राज्यभर त्या ठिकाणी राबवू. आपल्या चॅनलमध्ये आज मॅडमने येऊन जी काही आपल्याला मुलाखत दिली आणि या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याच्या शिक्षण विभागाविषयी जी काही आपल्याला अद्ययावत माहिती दिली त्याबद्दल मुळात त्यांचा सत्कार दोघांचाही त्या ठिकाणी घडून आला. मला वाटते प्राचार्यांचा सुद्धा झाला,
हां, पूर्ण टीम कोल्हापूरचा सत्कार केला.
सत्कार झाला. त्या सगळ्याच टीमचं कोल्हापूर माझा न्यूज चॅनलच्या वतीनं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद.
Thank you.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.